BIGG BOSS MARATHI season 6 जो आहे तो 11 जानेवारीपासून रोज संध्याकाळी 8 वाजता मित्रांनो आपल्याला बघायला मिळणार आहे. खरंच तुम्ही ऐकलेलं आहे, रोज संध्याकाळी 8 वाजता आपल्याला BIGG BOSS MARATHI season 6 दिसणार आहे. पण बिग बॉस सुरू होण्याआधी प्रेक्षकांचे काही प्रश्न आहेत, त्यातले दोन महत्त्वाच्या प्रश्नांबद्दल आपण आज बोलणार आहोत. ते म्हणजे BIGG BOSS MARATHI season 6 जो आहे त्यामध्ये 24/7 लाईव्ह जे असणार आहे ते आपल्याला बघायला मिळेल की नाही मिळेल त्याबद्दलच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. आणि ॲडिशनल गोष्ट अशी की गेल्या वेळेस जसं 70 दिवसच BIGG BOSS MARATHI season 5 चालला होता, यावर्षीचा सीझन किती दिवस चालणार आहे त्यावर आपण आज बोलणार आहोत. खूप मोठे मोठे धक्के तुम्हाला द्यायचा प्रयत्न करणार आहे, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण की REALITY REVEALED MARATHI या चॅनलवर तुम्हाला अतिशय उत्तम असे रिव्ह्यूज जे आहेत आणि अपडेट्स जे आहेत त्या मिळणार आहेत. चला आता मुद्द्याकडे वळूया. मुद्दा असा आहे की BIGG BOSS MARATHI season 6चा आपल्याला 24/7 लाईव्ह बघायला मिळेल का? तर मित्रांनो चान्सेस जे आहेत ते खूप जास्त आहेत, कारण की तुम्ही जर बिग बॉस चे जे वेगवेगळ्या भाषेमधले जे दुसरे सीझन्स आहेत त्यांचे, हिंदी झालं, तेलुगू झालं, तमिळ झालं, मल्याळम झालं, ह्या सर्व जे सीझन्स आहेत त्यांचं 24/7 लाईव्ह जे आहे ते तिकडे चालू आहे. प्लस ॲडिशनल गोष्ट अशी पण आहे की प्रेक्षकांना वाटेल यार गेल्या वर्षी तर तसं नव्हतं केलं, कारण की विषय असा झाला होता की बिग बॉस मराठीचा चौथा सीझन जो होता त्यामध्ये 24/7 लाईव्ह होतं, पण त्यामध्ये अशा प्रकारचे कंटेस्टंट तिकडे ह्यांनी भरलेले होते ना, त्यामध्ये लोकांना इंटरेस्टच नव्हता ते लाईव्ह बघायला. आणि त्यांची जी बिग बॉसची जी संपूर्ण टीम आहे त्यांनी जो पैसा लावला होता तेवढा फायदा ज्यांना पाहिजे होता तेवढा झाला नाही, त्यामुळे सगळा गोंधळ जो आहे तो झाला. आणि BIGG BOSS MARATHI season 5 मध्ये काय केलं होतं यांनी की प्रॉपरली पहिल्या दिवसापासून स्टोरी लाईन बिग बॉसला जशी दाखवायची आहे तशाच पद्धतीची दाखवायचा त्यांनी प्रयत्न केला होता. त्यामुळे तिकडे आपल्याला BIGG BOSS MARATHI season 5 मध्ये जे लाईव्ह आहे 24/7 ते बघायला मिळालं नव्हतं. पण आता BIGG BOSS MARATHI season 6 मध्ये बघायला मिळू शकतं 24/7 लाईव्ह. त्याच्या मागचं रिझन असं आहे की कंटेस्टंटचे नावं जे आलेले आहेत आपल्यासमोर ते अतिशय खतरनाक असे कंटेस्टंट आहेत आणि त्यांची फॅन फॉलोईंग देखील जी असणार आहे ती खूप जास्त असणार आहे. त्यामुळे संपूर्ण ट्रॅफिक जी असणार आहे ती त्यांच्या आवडत्या सदस्याला बघायला बिग बॉसचं जे 24/7 लाईव्ह आहे त्याला येऊ शकते. त्यामुळे यावर्षी खूप जास्त चान्सेस आहेत की BIGG BOSS MARATHI season 6चं जे 24/7 लाईव्ह आहे ते आपल्याला बघायला मिळू शकतं. पण ही कुठलीही कन्फर्म गोष्ट नाहीये, संपूर्ण गोष्टी मेकर्सच्या हातात आहेत. आता दुसरी गोष्ट खूप धक्कादायक समोर आलेली आहे, धक्कादायक ते आनंदाची आहे, कारण की गेल्या वर्षी बिग बॉस मराठीचे जे प्रेक्षक होते ते खूप नाराज झाले होते. का? कारण की BIGG BOSS MARATHI season 5 जो आहे तो फक्त 70 दिवसामध्येच बंद करण्यात आला होता. पण यावेळेस आता अशी एक इंटरनल खबर आपल्यासमोर आलेली आहे. आता ती कितपत योग्य आहे हे आता बिग बॉस चालू झाल्यावर जेव्हा संपेल तेव्हाच तिथपर्यंतच गोष्टी कळतील, कारण की या वर्षीचा बिग बॉस मराठीचा 6वा सीझन जो आहे तो मेकर्सचा एक गोष्ट अशी करणार आहेत की ऑलमोस्ट 4 महिने जे आहे ते मेकर्स चालवायचा प्रयत्न करणार आहेत BIGG BOSS MARATHI 6. हो मित्रांनो, आता ही गोष्ट कितपत खरी आहे ही त्या काळामध्येच कळेल. पण जर असं झालं तर बिग बॉसचे प्रेक्षक तर खूप खुश होतीलच, पण बिग बॉसचा हा मराठीचा पहिला सीझन असेल जो की ऑलमोस्ट 120 दिवस 125 दिवस चालेल आणि त्यामुळे संपूर्ण मराठी प्रेक्षक जे आहेत ते खूप खुश होतील, कारण की गेल्या वेळेस ते नाराज झाले होते, तर यावर्षी आपल्याला खुश करायचा प्रयत्न बिग बॉसचे मेकर्स डेफिनेटली करणार आहेत. त्यामुळे तुम्हाला काय वाटतंय, या दोन गोष्टी 24/7 लाईव्ह येऊ शकते यावर्षी की नाही आणि बिग बॉस हे 4 महिने चालेल की नाही, याबद्दल तुमचं काय मत आहे ना, नक्की मला कमेंट करून सांगा, कारण की तुमचं मत माझ्यासाठी खूप जास्त महत्त्वाचं आहे. कारण की मित्रांनो, तुमचं मत जर असेल तरच बिग बॉसचा सीझन चालतो. तुमचं जर काही मतच नसेल त्या सीझनवर तर जो शो आहे तो पूर्ण फ्लॉप होत असतो. तुमचं मत काय आहे नक्की कमेंट करून सांगा. चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.